I C C O D I cricket विश्वचषक एकोणावीसशे पंच्याहत्तर ते दोन हजार तेवीसमधील सर्व भारतीय कर्णधार श्रीनिवास राघवन एकोणावीसशे पंच्याहत्तर, एकोणावीसशे एकोणऐंशी. कपिल देव एकोणावीसशे त्र्याऐंशी, एकोणावीसशे सत्त्याऐंशी. मोहम्मद अझरुद्दीन एकोणावीसशे ब्याण्णव, एकोणावीसशे शहाण्णव, एकोणावीसशे नव्याण्णव. सौरव गांगुली दोन हजार तीन. राहुल द्रविड दोन हजार सात. एम एस धोनी दोन हजार अकरा, दोन हजार पंधरा. विराट कोहली दोन हजार एकोणावीस. रोहित शर्मा दोन हजार तेवीस.